हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक या दोन्ही महामानवांना मी सर्वप्रथम कोटी कोटी अभिवादन करतो, माझ्या निवेदनाला सुरुवात करतो. आज या महानायकाच्या पुण्यतिथीनिमित्त आत्महत्याग्रस्त आमच्या विधवा महिला भगिनी यांचं सांत्वन करण्यासाठी, त्यांचा संकल्प करण्यासाठी ज्यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं असे शेतकरी नेते आदरणीय गजानन भाऊ अमरावतकर आणि शेतकरी नेते शिवसेनेचे उपनेते माननीय लक्ष्मणराव वंडे साहेब, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सोनालीताई, डॉक्टर ऋतुजा चव्हाण ताई, उपस्थित आमचे बाळासाहेब यांनी आता मार्गदर्शन केले, नारायणराव विभूते, तात्या महाराज, उपस्थित शेतकरी बंधू आणि ज्यांनी सूत्रसंचालन केलं भारत भगत, उपस्थित मित्रांनो, आता मी या क्षेत्रात का आलो? मी डॉक्टर आहो. गजानन सांगतो मी विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये मराठवाड्या लोकांना पैसे घेता, डॉक्टरचं काम इथंच आहे, आम्ही इथले लोक येतो, पण त्याच्या आधी मी शेतकरी. मी 12वीला असताना बिगर चपलीचे गोटे उचललेले, मेहनत केलेलं आहे, सर्व्हिस घेतलेली आहे, नांगरण वगैरे सर्व सर्व कामं केलेले आहे बिगर चपली, चपके माझ्या पायात. गजानन भाऊकडे मला काम होतं. गेल्या अनेक वर्षापासून मी राजकारणातून समाजकार्य करतो, समाजकारणातून राजकारण करतो. गजानन भाऊचं लिखाण एवढं चांगलं आहे हे मला माहीत आहे. मला सुद्धा एक आंदोलन करायचं आहे या कारंजामध्ये. बरेच आंदोलन केले आहे. गजानन भाऊकडे गेलो, गजानन भाऊ मला एक पत्रक तुमच्याकडनं पाहिजे, मशाल रॅली काढायची किंवा कुठे आंदोलन करायचं आहे, त्याकरता त्यांना त्यांच्या भेटीला गेलो. तर थोडासा झाला, गजानन भाऊ सांगितलं डॉक्टर तुम्ही खरोखर सिरियस आहे का शेतकऱ्यासाठी? म्हटलं सिरियस आहो, फक्त भगवा सप्ताह असल्यामुळे मी तुमच्याकडे येऊ शकलो नाही लवकर. मी त्यावेळेस भेटलो, त्यांना सांगितलं की दोन महानायक यांची पुण्यतिथी कार्यक्रम करायचा आहे आणि महिला या आत्महत्याग्रस्त कुटुंबाचं आपल्याला सांत्वन करायचं आहे, तो कार्यक्रम ठेवायचा आहे. काही दिवस दोनच दिवसात काय होणार? त्यांचा आत्मविश्वास होता की शेतकरी इथं येतील, पण शेतकऱ्याची आपल्याला माहीत आहे, शेतकऱ्याचा नेता शरद जोशी नाव साहेबाचं ऐकलं, शेतकऱ्यामध्ये एकजूट नाही आहे, त्यांचे प्रश्न त्यांना सिरियस वाटत नाही, म्हणून त्या ठिकाणी राजकारण म्हटलं गप्पा गप्पा लोक तयार होऊन जातात. राजकारणाच्या गप्पा फारच लोकांना आवडतात. की कार्यक्रम घेतलं की Dr. Subhash_Rathod येऊन राहिले का, खासदार येऊन राहिले का, भडा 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 लोक येऊन जातील कार्यक्रमात. पण शेतकऱ्याचा प्रश्न, शेतकरी नेते, त्याला काही आपला प्रचार सुद्धा झाला नाही, गावागावात आपण बोलतो, 2 दिवसात काय जाणार आहे, तरी असो. तर या ठिकाणी पोटतिडकीनं नारायणराव बोलले आणि इथं विषय आहे ज्यांचं कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे, आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंब आहे. तर आत्महत्या शेतकरी हा का करतो, त्याचं मूळ कारण आहे. त्याच्या शोधात मी शेतकरी नेते सर्व आहे, पण माझ्या अनुभवातून मला असं सांगावं असं वाटतं, मी डॉक्टर आहे, माझ्याकडे ज्यावेळेस रुग्ण येतो ते त्यांच्या तक्रारी सांगतात की माझं असं असं दुःख. म्हणून शेतकऱ्याचं आत्महत्येचं कारण काय, त्याचं निदान होणं आवश्यक आहे. हे निदान करण्याचं काम आमचं नाही आहे, शेतकरी नेत्यांचं सुद्धा नाही आहे. ज्या योजना राबवतो त्या सरकार, त्या सरकारच आहे की हे आत्महत्या का करतात, त्याचं निदान, त्यांचं तक्रारी तर सोडा, त्यांना निदानच करायचं नाही तर औषध म्हणजे उपचार काय करणार आहे, निदानच करायचं नाही तर उपचार काय करणार आहे. आता मी इथं शेतकरी कमी आहेत तरी शेतकऱ्यांना एक प्रश्न विचारतो, आता सोयाबीनला भाव काय आहे? 4200 4000 आहे ना. आणि उद्धव साहेबांचं सरकार होतं त्यावेळेस सोयाबीनला भाव काय होता? 11,000. आता सोयाबीनला भाव आहे 4,000. मी 10 वर्षापूर्वी जर सोयाबीन विकलो माझ्या भावाने, त्यावेळेस 4200 होतो. 10 वर्षानंतर आता तुम्ही 4 सांगून राहिले. उद्धव साहेब असताना 10,000 11,000 सोयाबीनला भाव होता. कापसाला आता भाव किती आहे? 5,000, 7,000. उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना कापसाला काय भाव होता? 10,000. आता असं काय झालं की 2-3 वर्षापूर्वी सोयाबीनचे भाव दुप्पट होते, तिप्पट होते आणि कापसाला सुद्धा दुप्पट भाव. असं काय झालं?
म्हणजे शेतकऱ्याचं एखाद्या शेतकऱ्याकडे 20 क्विंटल, 20 क्विंटल ना, आणि भाव 4000, 20 क्विंटलचे पैसे किती झाले? 80,000. आणि आपण 8,000च पकडू तर प्रत्येक गोष्टीचे भाव दुप्पट झाले, मजुरीचे भाव दुप्पट झाले, फवारणीचे भाव दुप्पट झाले, कीटकनाशक दुप्पट, बियाणं दुप्पट, खताची किंमत दुप्पट, सर्वांचे भाव दुप्पट तर झालेच ना. मग आता भाव 8,000 तर नुकसान किती आहे? 4,000, 80,000. 80,000 नुकसान एका 4 एकर शेतकऱ्यांचं नुकसान 80,000 आहे. ज्यांच्याकडे 8 एकर आहे त्यांचं 1,60,000 नुकसान आहे. या दोनच शेतकऱ्यांचं आपण तुलना करू. आज हे सरकार कोणत्या योजना, नारायणराव तुम्ही सांगितलं ह्या योजना त्या योजना, पण इतक्या सारा योजना नुसता कागदावर या फसवा योजना आहे. आणि आता कशासाठी तुम्ही सांगून राहिले की हेक्टरी 5,000 हेक्टरी, 5,000 हेक्टरी आणि मर्यादा 2 हेक्टरची, म्हणजे 5 2 10,000 तुम्ही देणार. आणि शेतकऱ्याचं नुकसान किती करून राहिले तुम्ही? ज्यांच्याकडे 4 एकर त्यांचं 80,000 तुम्ही घेऊन राहिले. पीक विम्याचं नाटक दाखवता आणि कोणी आमच्यासारखा बोंबलला की यांच्यावर 420चा गुन्हा दाखल करा तर भरभरभर पडोसी दाखला सांगतात. आणि ते तुमचे शेतकरी नेते त्या पूर्ण परिचय नाही, पण मला एका व्यक्तीने सांगितलं की जळगाव जामोदमध्ये प्रशांत डिक्कर नावाचा एक शेतकरी नेता आहे, त्यांनी शेतकऱ्यांना 20 कोटी मिळून दिले. इथचा शेतकरी कारंजा तालुक्यातला शेतकरी का वेगळा आहे? तिकडे पीक नुकसान झालेलं आहे, इकडे नुकसान झालेलं नाही. तिकडच्या शेतकऱ्यांनी विमा काढलेला नाही, इथच्या शेतकऱ्यांनी काढलेला, असं काही तिकडच्या शेतकऱ्यांनी विमा काढलेला, इथच्या शेतकऱ्यांनी विमा काढलेला, अशातला काही भाग नाही. मग इथं विमा 100 रुपये, 200 रुपये, 500 रुपये आणि 700 रुपये, 1000 रुपये मिळून राहिले आणि तिकडे 80,000, 50,000, 60,000 असं का? म्हणजे तो बोंबलला की अरे झालं हे गोत्यात आणू शकतात, तर हे असं का? तर हे तर ते शासनाचं काम आहे ना, ते पीक विम्याला पैसे द्यायला पाहिजेत ना, मग हे का देत नाही? तो बोंबलला तरी मिळतात पैसे. म्हणजे पीक विमा हा फार मोठा घोटाळा आहे. शेतकरी नेत्याला गरजच नाही, तोचा लोकप्रतिनिधी जो आहे, ज्यांनी लोकांनी निवडून दिलेला आहे, ज्या शेतकऱ्यांनी निवडून दिलेला आहे, त्या लोकप्रतिनिधींनी की माझ्या शेतकऱ्याला पीक विम्याची रक्कम मिळाली पाहिजे. तो लोकप्रतिनिधी कुठं आहे? भांडतो कोण? एखादा नेता, आणि पैसे मिळतात. म्हणजे हे सरकार आणि पीक विमा कंपनीमध्ये साटे लोट आहे.
हे पुरावा सहित मी सांगतो, 2018-19ला मी आंदोलन केले. मी चांगल्या एखादा मी विसरलो त्या लेखकाचं नाव, त्यांनी सांगितलं हा फारच मोठा घोटाळा आहे. माझ्या कात्राने मला आता ते सापडून राहिलं, मी कात्राने शोधत होतो. त्या 2018-19ला सुद्धा आम्ही पोलीस स्टेशनला गेलो होतो. आम्ही धामणीचे शेतकरी माझ्यासोबत आले होते, 401चा गुन्हा दाखल करायचा. तर 7-8 दिवसात पैसे 70, 80, 80, 90, 90 हजार. अरे असं काय झालं, एवढं मोठा काही नेता बी नाही, एवढं फार मोठं काही करणार नव्हतो. फक्त सांगितलं की पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला तर पैसे मिळायला लागले. पीक विम्याची गोष्ट सांगितलं तर शेतकऱ्यांचं म्हणजे काय, शेतकऱ्याचं कुणाला पैसे पाहिजे, कुणाला उपमुख्यमंत्री व्हायचं, म्हणजे असे आमिष दाखवून गद्दार निवडले, गद्दारांना फोडलं आणि इतक्या चांगल्या लोकप्रिय जो शेतकऱ्याचा कैवारी होता ते सर्व महाराष्ट्राच्या कुटुंबामध्ये कुटुंबावर आपल्या कुटुंबाप्रमाणे प्रेम करत होते, अशा चांगल्या एका सभ्य माणसाला त्या खुर्चीवरून पाय उलटा केला. आणि कोणत्या वेळेस, ज्या वेळेस साहेबांचं पाठीच्या मणक्याचं ऑपरेशन झालं, ऑपरेशन असं झालं की ऑपरेशन झाल्यानंतर 20-25 दिवस त्यांना हाताची हालचाल करता येत नव्हती, पायाची हालचाल करता येत नव्हती, अशा बिकट अवस्थेत होते. पण त्यावेळेस आपले माजी मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि ते तडीपार गृहमंत्री देशाचा अमित शहा यांचं कट कारस्थान रचणं चालू होतं की आमिष कसं दाखवायचं आणि यांचा पक्ष कसा फोडायचा, आमदार कसे फोडायचे. अरे आणि हे पण गद्दार होणारे. आपण एखाद्या दुश्मनासोबत, एखादा दुश्मन असेल आणि त्याच्यावर अशी बिकट अवस्था आली तर आपला हिंदू संस्कृती आहे की अरे देवा, माझा दुश्मन जरी असेल तर हा आता फारच संकटात सापडलेला आहे, या संकटातून हा वाचला पाहिजे, आपली ही संस्कृती आहे. त्या संकटात ज्या माणसांनी या लोकांना कर्जा एबी ज्यांच्या सह्यानी त्याच्या एबी फॉर्मवर सह्या घेतल्या, ह्या आमदार झाले, मिनिस्टर झाले, हे लोक एवढे गद्दार निघाले, गद्दार निघून त्या माणसाला. तर ह्या वेदना लोकसभेमध्ये दिसल्यात. ज्या भाजपला 23 खासदार होते ते 9वर आले आणि बऱ्याचदा पैशाचा महापूर, निवडणूक आयोग त्यांच्याकडनं बऱ्याच गोष्टी झाल्या, त्यामुळे तेवढ्या तरी सीटा आल्या, नंतर गेलं. तर आता काय, आता येणारी विधानसभा, आता विधानसभा आपल्या हातून जाईल म्हणून या योजना, नारायणराव, या योजना जे चालू आहेत ना, योजनेचा महापूर चालू आहे, तुमच्या खात्यात पैसे जमा झाले. आता हेक्टरी 5,000, उद्या अजून सर्वे चालू आहे, त्या सर्वेमध्ये 30 जागा पण दाखवून राहिल्या यांच्या बीजेपीच्या 30 जागा नाही झाल्या. मग आता ते आपलं तर नाव खराब झालेलं आहे, मग करा काय, आता जातीवादीचा विषय निघाला ना, मी पाटील समाजाचा, मी बंजारा म्हणून मराठा करा उभा, असं थोडी चालते. म्हणून विषयांतर बरंच झालं, लक्ष्मणराव साहेबांना फार वेळ झाला. मी या ठिकाणी एवढंच सांगतो की गजाननराव, आपण मेहनत घेतली, तुमचं मी मला बोलावलं या ठिकाणी, त्याबद्दल मी.
आपला आभारी आहे आणि येणाऱ्या खरं शेतकऱ्यांचं भलं करायचं असेल, उपस्थिती किती कमी असेल तर आपल्या गावागावात जाऊन एक कसं फसवं सरकार आहे, त्या फसवं सरकार हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये दिसले नाही पाहिजे, एवढीच आपल्याला विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.